नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
नीलया सोसायटीचा रस्ता चक्काजाम, नगरपरिषदेने लावलेला नो पार्किंगचा बोर्ड गेला कुठे? तळेगावला जशी औद्योगिक नगरी म्हणून ओळख आहे, तशी गजबजलेली नगरी म्हणूनही नव्याने ओळख निर्माण होत आहे. काही महिन्यापूर्वीच डी मार्ट झाल्याने तळेगावमध्ये येणाऱ्या लोकांची गर्दी वाढली आहे. आता जुन्या पुणे मुंबई हायवे लगत असलेल्या नीलया सोसायटीच्या जवळच नुकताच स्टार बाजार, झुडिओ आणि मॅकडोनाल्ड ही लोकांना आकर्षित करणारी मॉल थाटली आहे. मॅकडोनाल्ड मागच्या महिन्यात तर स्टार बाजार कालपासून सुरू झाल्याने तळेगाव पंचक्रोशीतील लोकांनी मोठी गर्दी केली आहे. ही गर्दी दिवसेंदिवस वाढणारी आहे. असे असले तरी गाड्या पार्किंग करण्यासाठी ह्या मॉलची प्रशस्त अशी व्यवस्था नसल्याचे दिसून येते. त्यामुळे येणाऱ्या लोकांनी लोक टू व्हीलर, फोर व्हीलर रस्त्याच्या कडेला पार्क करत आहे. जवळच उच्च क्षमतेची विजेची डीपी असल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. त्यामुळे नीलया सोसायटीकडे जाणाऱ्या रस्त्यावरच थेट सोसायटीपर्यंत लोक two wheeler, four wheeler parking करून सदर दुकानाकडे वळत आहे. त्यातच जुना पुणे मुंबई हायवे रस्ता जाम झाल्यानंतर सर्व्हिस रोडने येणारी वाहनांची मोठी रांग लागत आहे. त्यामुळे सोसायटीकडे रहिवाशांनी जायचे कसे असा प्रश्न निर्माण झाला आहे. हा अवजड वाहनांसाठी आणि पार्किंगसाठीचा रस्ता नसून केवळ सोसायटीकडे जाणारा मार्ग आहे. काही दिवसांपूर्वी नगर परिषदेने येथे नो पार्किंगचा बोर्ड इथे लावला होता, मात्र तो दोन दिवसात गायब झाला आहे. हा बोर्ड गेला कुठे असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. यात नगर परिषदेने तात्काळ लक्ष घालून संबंधित रस्त्यावरही एकही वाहने लागणार नाही याची काळजी घ्यावी. सोसायटीतील रहिवासी ॲडव्होकेट रामटेके यांनी याबाबत पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली होती. मात्र वाहनांची संख्या कमी होण्याऐवजी पूर्वीपेक्षा जास्त वाहने रस्त्यावर लागत असल्याने सोसायटीतील महिला, लहान मुले, रहिवासी यांना आपला जीव मुठीत धरून रस्त्याने चालावे लागते. गर्दीत वाहने एकमेकांना अडकून पडल्याची घटना मोठ्या प्रमाणात घडत आहे. वाहतूक पोलिसांची येथे नितांत गरज भासत असून वाहतूक यंत्रणा कार्यान्वित करण्यासाठी वाहतूक विभागातील पोलिसांची सदर चौकात नियुक्ती करावी अशा मागण्या सोसायटीतील रहिवाशांनी केल्या आहे. मागण्या पूर्ण न केल्यास कायदेशीर मार्गाने आंदोलन करण्यात येणार असल्याचे सोसायटी अध्यक्ष नाथा मोहिते, खजिनदार विपुल ननवरे, सचिव फातिमा शेख, सदस्य आणि रहिवाशांनी सांगितले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.